नमस्कार, रामकृष्ण हरी. Vanasptici Olakh या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत आहे. बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. आपला Vanasptici Olakh हा यूट्यूब चॅनलवरनं तुम्हाला वनस्पतीची ओळख, वनस्पतीचे आयुर्वेदिक औषधी उपाय, वनस्पतींची तांत्रिक माहिती किंवा घरगुती साधे सोपे उपाय आपल्याला या चॅनलवरनं मिळत राहतात. आज आपल्या शेतकऱ्यांसाठी, मीही एक शेतकरीच आहे, आपल्या शेतकऱ्यांसाठी मी एकदम जबरदस्त असा एक उपाय घेऊन आलेलो आहे. कारण हा व्हिडिओ फक्त शेतकऱ्यांनी पहा, शेतकऱ्यांच्या खूप गरजेचा व्हिडिओ आहे. तर बघा, माझ्या शेतकरी मित्र बांधवांसाठी किंवा आपल्या सर्व शेतकऱ्यांसाठी हा उपाय आहे. ही मी एका वनस्पतीचा एका विषबाधेवर उपाय सांगत आहे, तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायचा आहे. तर बघा, आपण सर्व शेतकरी, आपण पशु पक्षी, आपण पशुपालन करतो. आपलं जीवन हे पशुवर अवलंबून आहे. म्हणजे गाय असेल, म्हैस असेल, शेळी असेल, बैल असेल, मेंढी असेल किंवा कुत्रा मांजर असेल, असे आपण जे प्राणी पाळतो तर ह्या प्राण्यांना कधी कधी सर्पाची विषबाधा होते. तर सर्पाची विषबाधा झाल्याने आपल्याकडं शेळी, मेंढी किंवा गाय, बैल कधी कधी दगावतात, मरतात. तर त्यांच्यावर एकदम जबरदस्त आणि जालिम उपाय घेऊन आले. ती वनस्पती मी तुम्हाला इथं दाखवतोय. ह्या वनस्पतीचं नाव तर काही मला सांगता येणार नाही किंवा मला माहीत नाही, परंतु पूर्वजांच्या अभ्यासातून अवगत झालेली ही एक वनस्पती आहे. ह्या वनस्पतीचं नाव मला माहीत नाही, पण तुम्ही ओळखू शकता. ही वनस्पती आल्यासारखी, अद्रकसारखी दिसते आणि हिला सुगंध नसतो, हिला सुगंध नाही आणि ही अद्रकसारखी दिसणारी ही एक वनस्पती आहे. तर ह्या वनस्पतीचा कसा उपयोग करायचा तो मी तुम्हाला ह्या चॅनलच्या माध्यमाद्वारे सांगत आहे. तरी अजून आपण जर ह्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, एक लाईक अवश्य करा. लाईक केल्यानं तुम्हाला काही खर्च होत नाही, तर एक लाईक करा. लाईक केल्यानं आमचं मोटिवेशन वाढतं आणि हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत नक्की शेअर करा, दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत नक्की शेअर करा की त्यालाही ह्या व्हिडिओचा फायदा झाला पाहिजे. तर बघा, आपल्या घरामधील सर्व हे जे पशुपक्षी आहेत ती यांना जर सर्प चावला, साप चावला, सर्पाची विषबाधा झाली तर ही वनस्पती तुम्ही शोधायची आहे किंवा तुम्हाला तुमच्या घराजवळ लावायची आहे. ह्या वनस्पतीचा इतका जबरदस्त रिझल्ट आहे की तुमचं गाय, म्हैस, शेळी, कुत्रा, मांजर काही सर्पाची विषबाधा झाली, तोंडाला फेस आले, झोपलेले जर असेल आणि याचा उपाय जर केला तर अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये ते जनावर उठून चालायला लागतंय, वैरण खायला लागतंय, गवत खायला लागतंय. इतका जबरदस्त याचा रिझल्ट आहे. मांजराला, आमच्या एका मांजराला झालेलं होतं, मला माहीत होतं, ज्या पूर्वजांनी सांगितलेलं. आमच्याकडे एक मांजर आहे, तर त्या मांजराला ती विषबाधा झाल्यामुळं मी ते काय केलं, तो तुकडा एक काढला, तुकडा काढला आणि थोडासा मांजराच्या दातावरती घासला. 20 मिनिटांनी मांजर दूध प्यायला लागलं, खेळायला लागलं, टणटण उडायला लागलं. तर असा हा एकदम जबरदस्त उपाय आहे. तर ह्या वनस्पतीचा फक्त कंद आहे, तुम्हाला इथं कंद पण दाखवलेला आहे, झाड पण दाखवलेलं आहे. तर ह्या वनस्पतीचा फक्त कंद काढायचा आहे आणि तो कंद कुठल्याही जनावराच्या दातावरती घासायचा आहे. ज्या जनावराला गाय, म्हैस, शेळी, बैल, मेंढी, कुत्रा, मांजर कुठल्याही प्राण्याला, पाळीव प्राण्याला जर सर्पाची विषबाधा झाली असेल तर हा कंद फक्त काढून आणि त्या पशुपक्ष्याच्या दातावरती घासायचा आहे. काय करायचं आहे, दातावरती खरं घासायचं आहे, वरच्या आणि खालच्या दोन्ही दातावर थोडासा कंद घासा.
आणि थोडासा कंद घासल्यानंतर 15 ते 20 मिनिटांमध्ये तुमचं जनावर उठून बसतंय, वैरण खायला लागतंय. इतका जबरदस्त ह्या वनस्पतीचा रिझल्ट आहे. ही वनस्पती तुम्हाला इथं दाखवलेली आहे. तर बघा, ह्या वनस्पतीनं जनावराला कुठलीही झालेली विषबाधा पूर्णपणे बरी होते. तर ह्या वनस्पतीचा उपयोग करून आपण आपल्या जीवनामध्ये आपल्या पशुपक्ष्यांचं रक्षण करा, जीव वाचवा आणि हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत शेअर करा, त्यांनाही याची माहिती मिळून त्यांनी ह्या वनस्पतीची लागवड करून आपल्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करू. तर अशीच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.